नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जमिनीच्या वादातून तुफान हाणामारी, दोन जण जखमी, उपजिल्हा रुग्णालयात दाखल. आता बातमी विस्ताराने. जमिनीच्या वादातून भावकीतील दोन गटात कोयत्यानं हाणामारी झाल्याची घटना परंडा येथे रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी घडली असून यामध्ये दोन जण जखमी झाले आहे. या हाणामारीमध्ये उत्तम पोपट गोरे व कृष्णा बाबा गोरे हे दोघे जखमी झाल्यानं परंडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. लोखंडी कोयत्यानं मारहाण केल्याची माहिती मिळाली असून या घटनेची माहिती मिळताच परंडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसट व सहाय्यक पोलीस निरीक्षक खरात यांनी उपजिल्हा रुग्णालयास भेट देऊन पाहणी केली आहे. पुढील प्रक्रिया सुरू आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 90754 2666
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.